नमस्कार मित्रांनो, आज आपण अभिनेता सुप्रीत कदम यांच्या वैयक्तिक आयुष्याबाबत काही गोष्टी जाणून घेणार आहोत. पण त्याआधी marathi kalawishva या चॅनलला नक्की लाईक, शेअर व सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. अभिनेता सुप्रीत कदम याने आजवर अनेक सुप्रसिद्ध नाटक, चित्रपट व मालिकेत महत्त्वाच्या भूमिका साकारल्या आहेत. लग्नाची बेडी या मालिकेत सिंधूच्या प्रोफेसरची म्हणजेच डॉक्टर योगेशची भूमिका साकारणारा अभिनेता सुप्रीत कदमचा एक प्रकारे पुनर्जन्मच झाला आहे. त्याने आपल्या सोशल मीडिया अकाउंटवर याबाबत सविस्तर माहिती दिली आहे. त्याने लिहिले की दिवसामागून दिवस गेले आणि आज त्या गोष्टीला वर्ष झालं. हे वर्ष खूप म्हणजे खूप काही शिकवून गेलं. कारण मागच्या वर्षी याच दिवशी मला ब्रेन स्ट्रोक येऊन पॅरालिसिस अटॅक आला होता. काही वेळासाठी डॉक्टरांनी सुद्धा गॅरंटी सोडली होती. जीवन मरणाच्या दारात असताना एक वाटत होतं की मला माझ्या मित्रांना खूप काही सांगायचं आहे, त्यांच्याशी खूप काही बोलायचं आहे, हसायचं आहे, माझ्या बायकोची काही स्वप्न पूर्ण करायची आहे, तसेच माझी मुलगी वीराला शाळेत जाताना बघायचं आहे. माझं एवढंच आयुष्य होतं का? पण देव माझ्यासोबत होता. शुद्धीत आलो तेव्हा माझे सगळे मित्र समोर उभे होते, अगदी देवासारखे. वाटलं नव्हतं सगळे देवाच्या रूपात माझ्यासमोर येतील. आयुष्यात जी काही भांडणं झाली ते सगळं गैरसमज झाले असे समजून विसरून माझ्याबरोबर ते उभे होते. गैरसमज, राग, रुसवे, दुश्मनी हे सगळं माणूस जिवंत असेपर्यंतच. एकदा तो निघून गेला की राहतो फक्त पश्चाताप. तुम्हाला कोणाला माफी मागायची असेल किंवा कोणाला माफ करायचं असेल तर करून टाका, कारण दुसऱ्या क्षणाला ती व्यक्ती असेल की नसेल हे कोणालाही माहीत नसते. अभिनेता सुप्रीत कदमच्या कामाबद्दल बोलायचं झाल्यास सध्या तो झी मराठी वाहिनीवरील सावळ्याची जणू सावली या मालिकेत महत्त्वाच्या पात्रात झळकत आहे. याशिवाय सुप्रीतने नकळत सारे घडते, स्वामी समर्थ, काव्यांजली आणि गुन्ह्याला माफी नाही यांसारख्या मालिका गाजवल्या आहेत. मात्र दोन हजार चोवीस हा वर्ष त्याच्यासाठी खूपच वाईट काळ ठरला होता. याबद्दल त्याने नुकतंच धक्कादायक खुलासे देखील केले आहेत. परंतु आता तो पूर्णपणे बरा झालेला असून आपल्या कामाला जोमाने लागलेला आहे. तर तुम्हाला सुप्रीत कदम आवडतो का? कमेंटमध्ये नक्की सांगा.